नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल.
मुंबईत झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत अकोला शहरासाठी दिलासा देणारा निर्णय घेण्यात आला, ज्यामुळे अकोलेकरांना मोठा दिलासा मिळाला. जनता भाजीपाला बाजार आणि जुने बसस्थानक जमीन अखेर महानगरपालिकेकडे हस्तांतरित करण्यात आली, ज्यामुळे आता या ठिकाणी विकास कामाचा मार्ग मोकळा झाला आहे. अकोला शहरासाठी हे सर्वात महत्त्वाचे ठरले आहे. मुंबईत झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. शहराच्या मध्यभागी स्थित जनता भाजी बाजार आणि टावर चौक येथील जुना बसस्टँड अकोला महानगरपालिकेकडे हस्तांतरित करण्याच्या या निर्णयामुळे महानगरपालिकेला मोठ्या प्रमाणात आधार मिळालेला आहे, ज्यामुळे महानगरपालिकेची आर्थिक स्थिती सुधारता येईल. 2021मध्ये व्यावसायिक संकुल निर्माण करण्यासाठी हा प्रस्ताव मांडण्यात आला होता. त्या अंतर्गत जनता भाजी बाजारच्या जमिनीवर कमर्शियल कॉम्प्लेक्स, त्याचबरोबर जुन्या बसस्टँडच्या जागेवर शहर बसस्टँडसोबत वाणिज्य संकुल उभारण्याची योजना आखली होती. दोन्ही जागांचे संयुक्त क्षेत्रफळ 3,45,000 वर्ग फूट आहे. भविष्यामध्ये विकास कामाकरता हा निर्णय खूप महत्त्वाचा ठरणार आहे. भूमी हस्तांतरणासाठी तत्कालिक आयुक्ताने 26 करोड 20 लाख रुपये जमा केले होते, परंतु त्यानंतर सदर प्रस्ताव शासन स्तरावर थांबला होता. भाजपचे आमदार रणधीर सावरकर यांनी या मागणीला प्रत्यक्षात उतरवण्यासाठी खूप प्रयत्न केले. शेवटी सरकारने सर्व अडचणी दूर करत हा निर्णय घेतला. अकोला शहरातील स्थानिक व्यापारी आणि अकोलेकर या निर्णयाचे स्वागत करीत आहे. त्याचबरोबर या निर्णयाने अकोला शहरामध्ये रोजगार उपलब्धी आणि विकास कामाला गती मिळण्याची आशा व्यक्त केली जात आहे. अकोला महानगरपालिकेने सरकारचे आभार व्यक्त करत ही योजना लवकरात लवकर कार्यान्वित करण्याचे संकेत दिले आहे. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी राजेश साहेबराव साठे.